नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. रक्षाबंधन आणि त्याच पाठोपाठ अनेक सण हे लगेचच येत आहेत. त्यानिमित्त आज आपण बनवणार आहोत khobra ladu. अगदी मार्केटपेक्षाही चविष्ट असे हे khobra ladu तयार होतात. त्याचबरोबर अगदी कमी साहित्य लागते आणि कमीत कमी वेळेमध्ये हे khobra ladu तयार होतात. तर मग वाट कसली बघताय, चला तर मग लगेचच रेसिपी कशी करायची ते बघूयात. त्यासाठी एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली होती. त्यामध्ये आपल्याला 2 कप एवढे डेसिकेटेड कोकोनट घालून घ्यायचे आहे. आता जर तुम्हाला इथे ओल्या खोबऱ्याचे हे लाडू तयार करायचे असतील तर तुम्ही इथे खवलेले ओले खोबरेसुद्धा वापरू शकतात. आता इथे आपल्याला अगदी हलकेसे गरम होईपर्यंतच हे डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचे आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, पण आपल्याला याचा जास्त असा रंग बदलू द्यायचा नाही. 2 ते 3 मिनिटे खोबरे भाजून झाल्यानंतर यामध्ये आता घालून घेणार आहोत ते म्हणजे 1 कप एवढे दूध. आता इथे आपल्याला जास्त दुधाचा वापर करायची अजिबात आवश्यकता नाही, कारण की आपल्याला हे जे खोबरे आहे तर ते छान असे नरम करून घ्यायचे आहे. त्यामुळे आपण इथे दूध घालून घेतलेले आहे. दूध या खोबऱ्यामध्ये छान असे एकजीव झालेले आहेत आणि खोबरेसुद्धा नरम झालेले आहे. त्यानंतर आता इथे मी पाऊण कप म्हणजेच अर्ध्या कपापेक्षा जास्त एवढी यामध्ये साखर घातलेली आहे. साखरेचे जे प्रमाण आहे तर ते अगदी परफेक्ट आहे. जर तुम्ही साखर यापेक्षा कमी वापरली तर लाडूला व्यवस्थित बाइंडिंग येणार नाही आणि जास्त जर साखर वापरली तर लाडू गोड तर जास्त होतीलच, पण त्याचबरोबर ते चिकटसुद्धा होऊ शकतात. आता आपण हे मिश्रण एकत्र करतानाच त्यामध्ये 1 चमचा तूप घातलेले आहे. तुम्ही सुरुवातीला सुद्धा खोबरे भाजताना यामध्ये तुपाचा वापर करू शकतात. आता आपल्याला साखर पूर्णपणे विरघळेपर्यंत असेच हे मिश्रण हलवत राहायचे आहे, पण आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लोच ठेवायची आहे, कारण की आपल्याला ह्या मिश्रणाचा रंग बदलू द्यायचा नाही. साखर पूर्णपणे विरघळल्यानंतर यामध्येच मी अर्धा कप एवढी मिल्क पावडर घातलेली आहे आणि त्याचबरोबर 1 चमचा वेलची पावडरसुद्धा घालून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे मिल्क पावडर नसेल तर अशा वेळेस तुम्ही अर्धा कप ताजी दुधावरची घट्टसर अशी सायसुद्धा यामध्ये वापरू शकतात. आणि पुन्हा आता आपल्याला हे सगळे मिश्रण व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे आणि सतत हलवायचे आहे, जेणेकरून कढईला खाली हे मिश्रण चिकटणार नाही. आता हे मिश्रण आपल्याला लाडूचे योग्य झाले आहे का नाही हे चेक करण्यासाठी मी इथे तुम्हाला 2 ते 3 ट्रिक्स सांगणार आहे. त्याचा वापर करून तुम्ही नक्कीच चेक करू शकता की हे लाडूचे मिश्रण योग्य असे तयार झाले आहे अथवा नाही. आता त्यामध्ये सर्वात अगोदर आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे लाडूचे मिश्रण पहिल्यापेक्षा घट्टसर होते. तर आता आपल्याला काय करायचे आहे, एखादा चमचा वगैरे घ्यायचा आहे आणि या मिश्रणामध्ये उभा करून बघायचा आहे. जर हा चमचा असाच उभा राहिला तर समजावे लाडूचे मिश्रण हे अगदी तयार आहे. त्यानंतर दुसरी पद्धत म्हणजे थोडेसे मिश्रण हे एका प्लेटमध्ये घ्यायचे आहे आणि ते थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे. तोपर्यंत आपल्याला कढईमधले जे मिश्रण आहे तर ते एकसारखे हलवतच राहायचे आहे. आणि हो, गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लोच ठेवायची आहे आणि एकसारखे असे हलवल्यामुळे हे मिश्रण कढईला चिकटणारसुद्धा नाही. दुसऱ्या बाजूला आपण प्लेटमध्ये ठेवलेले जे मिश्रण होते तर ते सुद्धा थंड झालेले आहे. तर अशा पद्धतीने आपण त्याची गोळी करून बघायची आहे. अशा पद्धतीची जर त्याची छान अशी गोळी तयार झाली तर समजावे आपले हे मिश्रण लाडूसाठी अगदी व्यवस्थित असे तयार झालेले आहे. आणि तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस हे लाडूचे मिश्रण तयार होते त्यावेळेस कढईच्या बाजूला साखरेचा पांढरटपणा जमा व्हायला लागतो आणि त्याच्यावरनं सुद्धा तुम्ही समजू शकता की लाडूचे मिश्रण हे तयार झालेले आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि एका प्लेटमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहोत. आता आपल्याला हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ द्यायचे नाही, तर हलकेसे कोमट असतानाच आपण याचे लाडू करणार आहोत. कारण की जर गरम गरम मिश्रणाचे लाडू केले तर त्याला व्यवस्थित असा आकार येणार नाही. तर थोडेसे कोमट झाल्यावर आपण हे केले तर हाताला चटकेही लागणार नाही आणि लाडूसुद्धा छान असे वळले जातील. साखर घातल्यानंतर लाडूचे मिश्रण तयार होईपर्यंत आपल्याला साधारणतः 6 ते 7 मिनिटंही लागलेली आहेत. आणि आता इथे तुम्ही बघू शकतात अगदी आपण एका हाताने सुद्धा हा लाडू तयार करू शकतो, इतके हे मिश्रण सॉफ्ट असे तयार झालेले आहे. लाडू तयार झाल्यानंतर तो अजूनच छान दिसावा यासाठी हा लाडू मी डेसिकेटेड कोकोनटमध्ये अशा पद्धतीने घोळून घेत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की आपला हा खोबऱ्याचा लाडू इथे तयार झालेला आहे आणि दिसतोय का नाही अगदी मार्केटसारखा. आणि हा लाडू चवीला सुद्धा अगदी अप्रतिम लागतो आणि बनवायलाही या लाडूला जास्त साहित्य लागत नाही, जास्त वेळही लागत नाही आणि जास्त आपल्याला इथे मेहनतसुद्धा घ्यावी लागत नाही. अगदी झटपट 10 ते 12 मिनिटांमध्ये आपण हे लाडू नक्कीच तयार करू शकतो. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे लाडू तयार करून घेणार आहे. असे हे लाडू तुम्ही रक्षाबंधनालाच कशाला, अगदी वेगवेगळ्या सणांना सुद्धा तयार करू शकता. आणि गणपती बाप्पासुद्धा लवकरच जवळ येत आहे, त्यावेळेससुद्धा तुम्ही नैवेद्याला हे लाडू नक्कीच बनवू शकतात. हा लाडू बाहेरून जेवढा छान दिसतो आहे तेवढाच तो आतूनसुद्धा अगदी सॉफ्ट असा तयार झालेला आहे. कुठेही हा लाडू चिकट वगैरे झालेला नाही. आणि हो, अगदी लहान मुलांपासून तर वयस्कर दात नसलेल्या मंडळींपर्यंत हे लाडू कोणीही अगदी सहज खाऊ शकता. तर मग वाट कसली बघताय, तुम्हीसुद्धा असे हे मार्केट स्टाईल खोबऱ्याचे लाडू नक्कीच तयार करून बघा आणि ते तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipes.